जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
माझे bhandupकर विद्यार्थी अतिशय बुद्धिमान आहेत, कष्ट करतात, अभ्यास करतात, पण लहान घरं, आजूबाजूचा गोंगाट याच्यामुळे त्यांना अभ्यासात व्यत्यय येत होता. तरुणांच्या स्वप्नांना गरुड भरारी मिळावी, bhandupकर तरुण उद्याचे I S व्हावेत, I P S व्हावेत, I F S व्हावेत, वैज्ञानिक व्हावेत, म्हणूनच मी हा गृहपाठ एअर कंडिशन रीडिंग रूम उभा केलेला आहे.
ही तर एक खूप चांगली व्यवस्था करून दिली आहे शिशिर सरांनी आमच्यासाठी, खास विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली आहे.
एक जी लिंक असते ती लिंक लागली लागली इकडे, त्यामुळे लिंक अशी ब्रेक होण्याची शक्यता इकडे खूपच कमी आहे.
bhandupमध्ये जवळजवळ शंभर मुलं ही नव्वद टक्के पर्सेंटेज घेऊन पास होतात आणि त्यांना खरंच काहीतरी सुविधा दिली तर ते खूप चांगलं काम करू शकतील. मला वाटतं त्यातून त्यांना ही संकल्पना आठवली आणि त्यांनी हा bhandupमधला आगळावेगळा खूप मोठा प्रकल्प उभा केला.
हा गृहपाठ, ही रीडिंग रूम मी भांडुपकरांच्या चरणी कृतज्ञतापूर्वक अर्पण करत आहे.